नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे आहात, मजेत ना? मी आज आलो यशवंतराव चव्हाण उद्यानामध्ये. अ, तुम्ही पाहू शकता हे पुण्यातील खूप सुंदर असं उद्यान आहे. दोन हजार एक मध्ये हे बांधण्यात आलं होतं आणि जगातील सात आश्चर्य, अ, इथे तुम्हाला पाहायला मिळतील आणि तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी माझ्या मुलांना घेऊन इकडे आलोय उद्यानामध्ये. आणि हे बघा, ही आमची सर्व फॅमिली आहेत. माझे साडू आहेत, मेहुणी आहे, आमच्या मिसेस आहेत, माझी मुलं आहेत. आणि आपण आता उद्यानामध्ये प्रवेश केलेला आहे. तर उद्यानामध्ये आतमध्ये जाता जाता तुम्हाला साईडला दाखवतो काय काय आहे ते. आणि हे बघा, इकडे आहेत ना, अ, कार्टून, तुम्ही कार्टून फिल्म पाहत असाल तर हे बघा, मुलांसाठी खूप छान असे स्टॅच्यू आहेत, कार्टून स्टॅच्यू आहेत, ॲनिमेशन स्टोरीचे काही बॅनर फोटो लावलेले आहेत. खूप सुंदर असं गार्डन आहे. जेव्हा आपण गेटमधून एंट्री करतो तेव्हा आपल्याला हे पाहायला मिळतं स्टार्टिंगलाच. अ, खूप छान असं ॲनिमेशनचं इकडे बॅनर लावलेले आहेत. आणि हे बघा, या हिरोला तर सगळेच ओळखत असतील. अ, मुलं आवडीने हे कार्टून बघतात. आणि आमचा आरुष बघा काय करतो आरुष. ओके, अ, थोडा आपण पुढे जाऊया. ओ व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, आलं आलं, छान. थोडीशी हाईट कमी पडते तुझी अर्णव. हा, थोडा वरती हो. ओके, तर हा आमचा अर्णव आहे. आणि चला आपण थोडा आता पुढे जाऊया. बघा, हे सगळे इकडे बघतायत, हा काहीतरी दाखवतायत मला. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. आमच्या मुलांना ह्या स्टॅच्यू मध्ये उभं राहून फोटो काढायचे आहेत, कारण बघा तुम्ही बघू शकता, आ-, आरुष बॉडी बिल्डर झालेला आहे तो. काय करूया, चला पुढे जाऊया का? मित्रांनो, अ, संध्याकाळची वेळ आहे आणि काय झालंय, आम्ही आलोय संध्याकाळचे आणि पाऊस पण उठलाय. कधीही पाऊस पडू शकतो, त्यामुळे थोडे आम्ही घाईच करणार आहे, कारण आम्ही छत्री वगैरे काय आणलेली नाहीये. आणि इथे बघा, आता आपण समोर आलात ना, बघा हे समोर तुम्हाला जे दिसतंय ना, हे फोर डी व्हिडिओचं आहे. इथे तिकीट, हे बघा इथे लाईन लागलेली आहे आणि इथे फोर डीचं, फोर डी आहे, अ, व्हिडिओचं. अ, वाव, हनुमान. आर्यनला हनुमानचं स्टॅच्यू आवडलेला आहे खूप. हा आर्यन फोटो काढायला गेलेला आहे तिथे. आरुष, अर्णव आणि आर्यन हे तिघे जण आता फोटो काढणार आहे तिथे. आर्यन खूप खुश झालेला आहे आणि त्याला खूप मजा आलेली आहे आर्यनला. तो मुके वगैरे घेतोय आणि फोटो काढायला. ठीक आहे, चला आणि आता आपण पुढे जाऊया, बघूया. मित्रांनो, गार्डनचा परिसर तुम्ही पाहिलात ना, हे बी एम सी ने सुसज्ज केलेले गार्डन आहे. आणि या गार्डनमध्ये ना बघा तुम्हाला कुठेही कचरा वगैरे कुठेही दिसणार नाही, इतकी स्वच्छता बाळगली जाते इथे. इथे पिण्यासाठी जलकुंभ सुद्धा बांधलेले आहेत, बसण्यासाठी बघा इथे चौतरा आहे आणि इथे बघा पुढे पाण्याचं जलकुंभ आहे, इथे बांधण्यात आलेलं आहे. काका काय घेऊन येत आहेत काय नाही. आता आपण थोडंसं पुढे जाऊया. हे बघा आतमध्ये भरपूर काही आहे आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे मुलांना खेळण्यासाठी सुद्धा आहे आणि सकाळी जी जे वयस्कर मंडळी वगैरे येतात किंवा तरुण मंडळी येतात इकडे, त्यांच्यासाठी एक्सरसाइज सुद्धा करण्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही गार्डन फिरवू शकता, तुम्हाला व्यायाम करायचा आहे, एक्सरसाइज करायचा आहे तर तेही करू शकता आणि बिलकुल मोफत हे गार्डनमध्ये उपलब्ध आहे. ह्या गार्डनमध्ये येण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी आकारली जात नाही, तुम्ही फ्रीमध्ये या गार्डनमध्ये येऊ शकता. आणि आता आपल्या समोर एक गुफा आहे, आता आपण या जाणार आहोत गुफेमध्ये, इकडून जाणार आहोत आणि पलीकडे कुठे बाहेर पडते माहित नाही, बघूया कुठून बाहेर पडते, काय आहे आतमध्ये मलाही माहित नाहीये. तर चला, काळोख वाटतोय आतमध्ये, पण छोटीशी आहे, हरकत नाही, मजा करूया. आम्ही आता सगळेजण इकडून जाणार आहोत. गुफा म्हणजे हे जाण्यासाठी तो एक फुटपाथच आहे, पण त्याला खूप मस्त डिझाईन केलंय, गुफा टाईप बनवलंय. हे बघा, आम्ही आता काळोखातून चाललोय आणि एवढा काळोख नाहीये. हा चला बघूया. अरे बापरे, इकडून लगेच बाहेर पडलो. हे बघा दुसरीकडून बाहेर पडायला आहे आणि आम्ही आता पुन्हा गुफेतून बाहेर पडलेलो आहोत.
फोटो काढायची इच्छा झालेली आहे यांना, तर आपण चालू व्हिडिओमध्येच फोटो क्लिक करणार आहोत. त्यांना फोटो काढायचे आहेत, तर ठीक आहे, हरकत नाही, आपण फोटो काढूया. आणि मित्रांनो, मी आता येऊन पोहोचलोय इकडे. बघा, बघू शकता तुम्ही आता समोर हे आहे ताजमहल. हे आपल्या इंडियातील आहे आणि हे ताजमहल तुम्ही बघू शकता, सेम ताजमहलची प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी ताजमहलची प्रतिकृती आहे. आणि मित्रांनो, ह्या ताजमहलचं जे फाउंडेशन आहे, महत्वाचं सांगतो तुम्हाला, हे फाउंडेशन आहे ना पूर्ण लाकडाचं असतं. तुम्ही पाहू शकता या ताजमहलचं फाउंडेशनचं जे खाली जे फाउंडेशन असतं ते ताजमहलचं, तर ते पूर्ण लाकडी आहे आणि सेम तसंच्या तसं इथे एकदम बारकाईने ते बनवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर हे दुसरं आहे पिरॅमिड. बघा, आपण आता पिरॅमिड जवळ येऊन पोहोचलोय आणि हे पिरॅमिड आहे, हे पिरॅमिड इजिप्तचं आहे. हे पिरॅमिड इजिप्तचं आहे आणि त्याची प्रतिकृती इथे बनवण्यात आली आहे, सेम टू सेम. बघा, हे मोठं आहे, त्याच्याहून थोडंसं छोटं आहे आणि त्याच्या बाजूला आणखीन थोडंसं छोटं आहे. हे पिरॅमिड इजिप्तमधलं आहे. त्याच्यानंतर आता हे आपण पिरॅमिड पाहून थोडंसं पुढे जाणार आहोत आणि आपल्या समोर आता बघा काय दिसतंय. हे आहे कोलोसियन आणि हे बऱ्याचशा लोकांना याचं नाव नसेल माहिती, मला पण नाव बरोबर घेता येते की नाही माहित नाही. कोलोसियन आहे. आणि मित्रांनो, हे तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं ना तर बघा, हे जगातलं आश्चर्य आहे आणि हे रोम मधलं आहे. हे रोम रोम मध्ये आहे हे. आणि याची खासियत अशी आहे की एका वेळेस ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोक ह्याच्यामध्ये सामावू शकतात. इतकं मोठं आहे ते कोलोसियन, रोम मधलं आहे हे. आणि त्याची ही प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे, खूप सुंदर अशी आहे. हा, मगाशी आम्ही ज्या गुफेमध्ये गेलो होतो ना, ती बाहेरून कशी दिसते बघा, खूप छान नजारा आहे हा. आता आपण थोडं फोटोशूट करणार आहे इथे आणि नंतर थोडं पुढे जाणार आहोत. बघूया पुढे आता काय आणखी.
खूप सुंदर अशी ही प्रतिकृती आहे, सेम टू सेम बनवलेली. आणि आपल्यासमोर आता जे दिसतंय ना, मनोरे लावलेले आहेत वरती, एकावर एक एकावर एक, व्हाईट वालं, त्याला काय बोलतात ते तुम्हाला सांगतो. आपण त्याच्या जवळ जाऊया थोडं, मग आपल्याला कळेल. आता संध्याकाळ होत आलेली आहे, थोड्या वेळाने तर लाईट सुद्धा लागेल. आणि ही आहे लिनिंग टॉवर ऑफ पिसा. हे बघा, हे समोरचं लिनिंग टॉवर ऑफ पिसा, आणि हे इटलीमध्ये बघायला भेटतं. आणि हे सुद्धा जगातला आश्चर्यच आहे. आणि याच्याबद्दल माहिती तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. लिनिंग टॉवर ऑफ पिसा हे इटलीमध्ये आहे आणि त्याची सुद्धा सेम प्रतिकृती बनवण्यात आली आहे. तर आपण थोडंसं पुढे जाऊया. इकडे बघा मुलांचे फोटोशूट चाललेत. वा छान. आपण आता आलोय पुढे, थोडंसं तुम्हाला दाखवतो. आता हे आपल्यासमोर जे दिसतंय ते आहे स्टोन हँड, याला स्टोन हँड बोलतात. हे इंग्लंडमधलं आहे. हे सुद्धा जगातलं आश्चर्य आहे स्टोन हँड. ह्याचा कॅलेंडरसाठी त्यापूर्वी, त्या म्हणजे त्या काळी कॅलेंडरसाठी याचा उपयोग केला जायचा. कुणाला माहीत असेल माहीत नसेल, पण सांगतो तुम्हाला, स्टोन हँड, याला स्टोन हँड बोलतात. तर हे इंग्लंडमध्ये आहे. हे बघा, मगाशी तुम्हाला मी दाखवलं ना लिनिंग टॉवर ऑफ पिसा इटलीमधलं, ते हे आहे. हे बघा, खूप सुंदर असं बघा, लांबून तुम्हाला कसं दिसेल बघा. आणि आता पुढे बघूया थोडं आपण. मी आता त्या साईडला गेलो नाही कारण मध्ये ते कारंजा वगैरे आहे, तर तुम्हाला लांबूनच दाखवतो. आयफिल टॉवर बघा, ह्या कारंजाच्या पाठीमागे जे आहे ते आयफिल टॉवर आहे, ते पॅरिसमधलं आहे. हे बघा, आयफिल टॉवर हे पॅरिसमध्ये आहे. हे जे पाठीमागे दिसतंय ते आयफिल टॉवर आहे आणि ते पॅरिसमध्ये आहे.